मंडळी, परवाचा मी व्हिडिओ केला मारुतीबद्दलच्या सेवेबद्दलचा, साधनेबद्दलचा. बऱ्याच लोकांनी असं आम्हाला विचारलं की मग नक्की कुठल्या मारुतीची साधना करावी आम्ही? तर मला असं वाटतं की वीरासनात बसलेला मारुती त्याची साधना करावी, पंचमुखी हनुमान मारुतीची साधना करावी. पण ह्या दोन्ही साधना वेगवेगळ्या आहेत. म्हणजे वीरासनात बसलेला मारुतीची साधना ही मंगळवार किंवा बुधवारी करतात आणि पंचमुखी मारुती साधना ही शनिवारी करतात. बुधवारी पण काही जण करतात. वीरासनात बसलेला मारुती जो आहे तो तुम्हाला म्हणजे घरातल्या अडचणी, पैशासाठी नाही पण घरातल्या अडचणी किंवा हेवे दावे, कोर्टामध्ये काही केसेस चालू असतील तुमच्या त्या, किंवा वास्तू चांगली नाही आहे, किंवा इतर आणखी किरकोळ किरकोळ आजार पण भरपूर आहेत, त्यासाठी वीरासनात बसलेला मारुतीची साधना नेहमी चांगली. त्यासाठी काय ठेवावं तर वीरासनातल्या मारुतीला रेवड्या खूप आवडतात. आपल्याकडे बघा तिळाच्या रेवड्या पूर्वी मिळायच्या, अजूनही काही ठिकाणी मिळतात. शेंगदाणे कच्चे भाजलेले नाही, शेंगदाणे ते द्यावे, गुडदाणी द्यावी, राजगिऱ्याचा लाडू द्यावा. हे असे साधारण नैवेद्याला मारुतीला चालतं वीरासनातल्या. आता वीरासनातल्या मारुतीला करताना मारुती रुद्राय नमः, कारण वीरासनात येतो त्यामुळे रुद्रावतारातला तो, मारुती रुद्राय नमः, मारुती रुद्राय नमः, मारुती रुद्राय नमः हा जप तुम्ही करायला काहीच हरकत नाही. आता पंचमुखी हनुमान मारुतीचं जे साधना करायची आहे त्याचं कवच मिळतं बघा बाहेर, म्हणजे पुस्तक मिळतं. ते पुस्तक तुम्ही वाचलं, ते समजा रोज वाचत असाल तर चांगलंच आहे, पण तुम्ही जर ते बुधवारी वाचलं, मंगळवारी वाचलं, शनिवारी वाचलं, ते आता हे 3-4 दिवस त्याचे आहेत सगळे, पण माझ्या गुरूंनी मला सांगितलं की बुधवारी ते वाचावं, मंगळवारी, म्हणजे जसं तुम्हाला ह्या 3 दिवसामध्ये वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर ते वाचताना 40 दिवसाची साधारण ती उपासना आहे. खरं सांगायचं तर ती 51 दिवसाची साधना आहे ती, पण ॲडजस्ट करत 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 कारण कसं होतं, काय वेळेला बायकासुद्धा करतात, पूर्वी बायका करत नसत, आता करतात. आता कोणी कुठलीही साधना केली तरी चालते, कारण नाथ संप्रदायामध्ये आमच्याकडे अनेक बायका आल्या आहेत आणि नाथ दीक्षा घेतली आहे त्यांनी. आता या कुंभमेळ्यात तुम्ही बघत असाल की अनेक साध्व्या आल्या, त्यामुळे ते सगळ्यांना आता हल्ली चालू शकते.
तुम्ही कशी साधना करता त्याच्यावर आहे. आता घरात जेव्हा तुम्ही साधना कराल पंचमुखी हनुमान मारुतीची, त्यावेळेला संध्याकाळच्या वेळेला साधारण ती करतात, सकाळी नाही करत. त्याची वीर मारुतीची जी आहे, म्हणजे वीरासना बसलेल्या मारुतीची आहे, ती सकाळी करतात आणि हे जे संध्याकाळी करतात. तर संध्याकाळी जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेला असं साधं कुठलंही घ्या, माळ कुठलीही घ्या, माळ तुम्ही जप नाहीच आहे कारण ते पुस्तकच तुम्हाला वाचायचं आहे. मग एक वेळा वाचा, 2 वेळा वाचा, 3 वेळा वाचा, तुमचा गुरु कसा सांगेल त्याप्रमाणे तुम्ही करा. काही ठिकाणी काही लोकांनी उल्लेख पण केले की आमचे गुरु त्यांना मारुती प्रसन्न होता आणि त्यांनी या प्रकारचं काही गोष्टी सांगितल्या. मी खरंच काही लोक असे आहेत, म्हणजे अजूनही आहेत काही लोक की ज्यांना मारुती प्रसन्न आहे आणि ते बोलतात. हे माझे एक मित्र होते चांगले कोल्हापूरचे, तोडकर महाराज. मित्र म्हणता येणार नाही कारण ते वयाने माझ्यापेक्षा खूप मोठे होते, पण संबंध आमचे साधारण तसे होते त्यांच्याशी. तर त्यांना मात्र मारुती प्रसन्न असायचा. पहाटे 3 वाजता त्यांच्याकडे जायला लागायचं, नंबर लावायला लागायचा, तेव्हा कुठे तो नंबर सकाळी लागायचा. पण तिथं सुद्धा करताना, साधना करताना सुद्धा आम्ही तिथे गुळ खोबरं ठेवणे किंवा रेवडी ठेवणे किंवा ती लाल गाठी असते ती ठेवणे, अशा गोष्टी आम्ही करत असतो. शेंगा, न फोडलेल्या शेंगा त्या ठेवायच्या, अशा काही गोष्टी आम्ही नैवेद्याला देत असतो. मला कळल्यानंतर राजस्थानी एक माणूस आमच्याकडे एकदा आला होता. त्या राजस्थानी माणसाने एकदा मला पंचमुखी हनुमान मारुतीचं स्तोत्र म्हणून झाल्यानंतर मठामध्ये आला होता त्यावेळेला, तो मला म्हटला बुधवारीच त्यांनी ते केलं आणि मग एका दिवशी त्यांनी काहीतरी ते 21 वेळा वाचलं. आणि मग मला म्हटलं की मला इथे नैवेद्य दाखवायचं आहे आणि आमच्याकडे मारुतीचं मंदिर आहे, दक्षिणमुखी मारुती आहे. तर त्यांनी मला विचारलं की मला नैवेद्य ठेवायचं आहे. तर मग मला असं वाटलं नैवेद्य ठेवायचं म्हणजे शेंगा असतील, गुळ खोबरं असेल किंवा अजून काही असेल. तर तो म्हणला नाही, मला पाहिजे त्याच्यामध्ये. तर तो म्हणला की म्हणजे पंचखाद्य किंवा पंचधान्य, तर पंचखाद्याचा लाडू मला ठेवायचा आहे, शेंगदाण्याचा लाडू मला ठेवायचा आहे आणि पंचधान्याचं थालपीठ मला लावायचं आहे. आता जरा मी पण थोडं पण पहिल्यांदाच ऐकत होतो या गोष्टी, कधी ऐकलेल्या नाही. तर त्याला मी सविस्तर विचारलं, तर तो म्हणला की पंचमुखी म्हणजे 5 तत्व आहेत त्याची मारुतीची, आणि प्रत्येक तत्वाला एक वेगळं धान्य आहे. आता हे फोडून सांगायचं म्हणजे याला खूप वेळ लागेल आपल्याला, पण त्यांनी मला सांगताना खूप त्याची माहिती पूर्ण सांगितली. पंचखाद्यसुद्धा का, तर पंचखाद्यामध्ये वेगवेगळी खाद्य आहेत, ती प्रत्येक वेळचे स्वभाव वेगळे आहेत, गुणधर्म वेगळे आहेत. तसंच पंचधान्याचे पण गुणधर्म वेगळे, स्वभाव वेगळे आणि ते सगळे एकत्र करायचे आणि मारुतीला त्याच्याकडे मारुती ताकदवार आहे.
भीमरूपी सुद्धा म्हणताना सुद्धा बघा त्याचं नाव कसं आहे बघा, भीमरूपी, म्हणजे भीमासारखा पराक्रमी असेल, म्हणजे भीम केवढा असेल बघा. म्हणजे मारुतीला जर आपण एवढं म्हणत असतो तर भीम केवढा असेल. भीमरूपी महारुद्र म्हणजे भीम आणखीन केवढा असेल, तर मी मारुती एवढा जर असेल तर भीम केवढा असेल. तर अशा तऱ्हेचे हे तुम्ही पण ही उपासना करू शकता, पण ती 51 दिवसाची केली तर जास्त चांगलं असं मला वाटतं. पण काही जण म्हणतात 40 दिवसाची करा, त्याच्या पुढे करा, किंवा तुमचा गुरु कसं सांगतो त्याच्यावर डिपेंड्स आहे. वस्त्र कुठली पाहिजे तर कुठलीही घाला चालतात, असं काही नाही आहे त्याला नियम. खरं सांगायचं तर काही नाही आहे, हे तुम्ही आम्ही केलेले नियम आहे. साधी सोपी सरळ फक्त आंघोळ करा म्हणजे झालं. आणि ती जर जमत नसेल आंघोळ तर भस्मस्नान करा. हां, आणि तेही नसेल जमत तर पाणी बादलीत घ्या, 4 शिंतोडे अंगावर उडवा आणि सांगा मी शुद्ध झालो. हे सगळे मनाचे खेळ आहेत हो. इथून काय करताय महत्त्वाचं आहे, तुम्ही वर्ण काय करताय हे महत्त्वाचं नाही आहे. तर तुम्ही ही साधना नक्की करा मारुतीची, आणि पंचमुखी मारुतीची पण करा, नंतर वीरासना बसलेल्या मारुतीची पण तुम्ही करू शकता. तर चला मंडळी, आता हे तुम्हाला साधना सांगितली आहे, प्रश्न न विचारता साधना सुरू करा, बघा तुम्हाला काय फळ मिळतंय. पंचमुखी साधनेचं फळ खूप मोठं आहे, अनुभव येईल ते मला सांगा. तोपर्यंत नमस्कार. एका वेगळ्या विषयावर आपण पुढच्या वेळा भेटूया.